शुभप्रभात, स्वागत आहे तुमचं आपल्या रेसिपीमध्ये. आणि आज मी बनवणार आहे हेल्दी असे मिक्स सीड्स, जे की खूप गुणकारी आहेत. तर चला, तर त्यासाठी पंपकिन सीड्स घेतलेले आहेत मी, जसं की आपण त्याला भोपळ्याच्या बिया देखील म्हणतो. त्यानंतर घेतलेले आहेत सिसम सीड्स, त्याला आपण तीळ बोलतो. त्यानंतर घेतलेले आहेत मी वॉटरमेलन सीड्स, जे की टरबुजाच्या बिया आहेत. आणि नंतर घेतलेले आहे फ्लॅक्स सीड्स, ज्याला आपण जवस म्हणतो. आणि त्यानंतर घेतलेले आहे चिया सीड्स. तर याला मराठीत काय बोलतात तुम्ही कमेंटमध्ये नक्की करून सांगा. तर हे बघा, असे प्रा पाच प्रकारचे मी सर्व जे आहेत ते सीड्स घेतलेले आहेत आणि ते मी एक एक करून सर्व मिक्स करून घेते आहे कढईमध्ये. आणि मिक्स केल्यानंतर त्याला मी एकदम लो गॅसवरती भाजून घेणार आहे व्यवस्थित एकदम. तर हे बघा, सर्व एकत्र करते आहे आणि ते मी भाजून घेणार आहे लो गॅसवरती. गॅस स्लोच ठेवायचा आहे आणि सर्व एकत्र करून भाजून घ्यायचे आहे. तर हे जे सीड्स आहेत ते खूप जास्त गुणकारी आहेत आणि केसांसाठी, केसांच्या आरोग्यासाठी, स्किनसाठी किंवा डायजेस्टिव्ह सिस्टीमसाठी खूप छान, पचनासाठी खूप छान त्याचा जो आहे तो आपल्याला रिझल्ट दिसतो. तर डेली रुटीनमध्ये तुम्ही यूज करू शकता, असंही खाऊ शकता भाजून. जेवणानंतर एक किंवा दोन चम्मच आपण असंही खाऊ शकतो, जसं की आपण सोप वगैरे खातो जेवणानंतर, तसं तुम्ही यूज करू शकता याला. त्यानंतर दुधामध्ये भिजवून याची पावडर करून तर ते रात्री पिऊ शकतो, लहान मुलांना पण देऊ शकतो. त्यानंतर आपण भिजवून ठेवू शकतो रात्रभर हे पाण्यामध्ये आणि याचं पाणी देखील खूप गुणकारी असतं, तर ते पण पिऊ शकतो. अशा प्रकारे आपण हे जे सीड्स आहेत ते कशाही प्रकारे खाल्ले तरी चांगलेच असतात आणि खूप जास्त हेल्दी आणि गुणकारी आहेत. ज्या कोणाला केसांच्या समस्या असतील काहीही, तर गळत असतील किंवा काहीही असेल, तर तुम्ही हे सर्व सीड्स आहेत ते तुमच्या आहारामध्ये रोज यूज करा. तुम्हाला नक्कीच त्याचा जो आहे फायदा भेटेल आणि तुम्हाला लवकरात लवकर त्याचा रिझल्ट देखील बघायला मिळेल. तर हे भाजून घेतलेले आहेत मी आणि ते आता काढून घेते आहे एका ताटामध्ये आणि हे थंड करून घ्यायचे आहे. हे मी जास्त आहे बघा, याचा कलर चेंज झालेला आहे, इथपर्यंत मी भाजून घेतलेले आहे, ते थंड झालेले आहेत आणि आता ते मी एका बरणीमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. तर तुम्ही काचेच्या किंवा प्लास्टिकच्या कुठच्याही बरणीमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता हे. तर मी प्लास्टिकच्या बरणीमध्ये काढून घेते आहे आणि त्यानंतर ते त्यामध्ये एक चम्मच ठेवून, हे बघा एकदम कुरकुरीत भाजलेले आहेत ते मी, आणि त्यामध्ये एक चम्मच ठेवणार आहे आणि झाकण लावून ते बंद करून ठेवून देणार आहेत. ज्याला हवं असेल तो एक चम्मच घेऊन खाऊ शकतो, घरामध्ये कोणीही खाऊ शकतं. हे बघा, अशा प्रकारे मी भाजून ठेवणार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि नक्की त्याचे रिझल्ट खूप छान आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.